हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, रक्षाबंधन निमित्त मी ना आज पेढा बनवणार आहे. तर ते हे पहा, मी एक मोठी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे, एक अर्धा कप दूध घेतलेला आहे आणि साखर चवीनुसार साखर घ्यायची आहे. झटपट तयार होणारी आपली मिठाई आहे. तर हे पहा, मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्याच्यात मी एक वाटी थोडीशी वर अशी साखर घातली आहे. त्याच्यात दूध घालायचं आहे. साखर वितळून घ्यायची आहे आपल्याला. हे पहा, आपली साखर आता वितळलेली आहे. पूर्ण साखर वितळून द्यायची आहे. थोडीशी साखर टाकते अजून. खूप छान एकदम चविष्ट असा आपला हा मिठाईचा पदार्थ बनणार आहे. आता मी दूध पावडर घालते बघा, हे मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं घट्ट होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. हे पहा, घट्ट व्हायला लागलेले आहे. त्यात पहा थोडीशी विलायची पावडर घालायची आहे फ्लेवरसाठी. एकसारखं हलवत राहायचं आहे आपल्याला. बघा किती छान असा खव्या खव्याचाच खवेदार पेढा तयार होणार आहे आपला. मंद गॅसच पूर्णपणे आपल्याला हे हलवत राहायचं आहे. मोठा गॅस केला तर ते लागू शकतं खाली. हे पहा बघा कसं घट्ट व्हायला लागलेलं आहे.
तर हे पहा आपलं झालेलं आहे. आता थोडं थंड होऊन द्यायचंय आणि मग आपण त्याचे पेढे बनवून घेऊया. आता गॅस बंद केलेला आहे मी. तर हे पहा आता थोडंसं थंड झालेलं आहे आपलं. हे पहा त्याच्यात आहे ना थोडं आता आहे ना मी का दहा बारा काजू आहेत ना बारीक करून घेतलेले आहेत मिक्सरमध्ये, ते घालायचे, त्याने अजून भारी टेस्ट लागते. छान असा आपला पेढा तयार होतो खवेदार. आता ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्या पद्धतीने केल्यानंतर खूप छान असा आपला पेढा तयार होतो. आता हे पण मी आता हाताने करून घेतेय, थोडा अजून गरम आहे. बघा व्यवस्थित गोळा झालेला आहे आपला हा. तर हे पहा छान असा आपला गोळा तयार झालेला आहे. तर पहा त्याचे आपण आता पेढे बनवून घेऊया. तुपाचा हात लावायचा म्हणजे चिटकत नाहीये. छान छोटे छोटे पेढे बनवून घ्यायचे. हे पहा ह्या पद्धतीने. हे पहा हे पहा या पद्धतीने असे पेढे बनवून घेऊया. सर्व पेढे मी असेच बनवून घेते आता. तर हे पहा आपले सर्व पेढे असे बनवून झालेले आहेत. किती छान असे खव्यासारखे पेढे झालेले आहेत पहा. ह्या पेढ्यांना आहे ना आपण थोडंसं असं मध्ये म्हणजे पेढ्यासारखा आकार दिसेल असं बोटाने दाबायचंय. आणि त्याला आहे ना आपण केशर लावून घेऊया. तर सर्व पेढ्यांना मी असंच लावून घेते केशर.
हे पहा, छान असं आपले हे पेढे तयार झालेले आहेत. दूध पावडरपासून इतके टेस्टी असे छान मस्त पेढे तयार होतात. तुम्हाला जर माझी पेढ्यांची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केले म्हणजे तुम्हाला माझे रोज नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ रोज तुम्हाला पाहायला मिळतील, त्यामुळे नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपली पेढ्याची रेसिपी तयार.